नमस्कार. आज फाल्गुन शुद्ध पंचमी, संत तुकारामांचा अभंग. हेची माझे तप, हेची माझे दान, हेची अनुष्ठान नाम तुझे. हेची माझे तीर्थ, हेची माझे व्रत, सत्य हे सुकृत नाम तुझे. तुका म्हणे दुजे सांगायासी नाही, नामे विण काही धनवित्त. तुकाराम महाराजांनी अज्ञानामुळे चुका घडल्या, प्रपंचात संकटे आली आणि त्यामुळे संसाराचे वास्तविक स्वरूप त्यांच्या अनुभवाला आले. मग सत्याचे खरे स्वरूप ओळखण्याचा मार्ग मात्र ते शोधू लागले. अत्यंत तळमळीने ते त्यासाठी प्रयत्नही करू लागले. अपूर्णतेच्या जाणीवेतून अवगुणांचा प्रत्यय आल्यामुळे तुकाराम महाराज अनेक ठिकाणी त्याचा उच्चार करू लागले. मी नष्ट, लोभी, उपकार न स्मरणारा, प्रपंचावर ममत्व करणारा, आळशी, कामवासनेचा आहारी गेलेला होतो आणि त्यामुळे माझा घात झाला. देवाकडे लक्षही द्यायला मला जमलं नाही. मी इतका पातकी की वरचे वर त्याच त्याच चुका करीत राहिलो. अशी अवगुणांची जाणीव तीव्रतेने झाल्याने नवीन मार्ग धुंडाळावा असं त्यांना वाटू लागलं. परमार्थामध्ये जीवनाचे ध्येय निश्चित होणे महत्त्वाचे असते. त्यासाठी अज्ञानाची जाणीव होणे देखील आवश्यक आहे आणि ती जाणीवच ज्ञानाचा मार्ग शोधायला मदत करते. ही अज्ञानाची जाणीव होणे ही देखील भगवंताचीच कृपा म्हणावी लागेल. तुकाराम महाराजांच्या जवळ परिवर्तन घडवून आणण्याची तीव्र तळमळ असल्याने नवी अवस्था लवकरच आली. बाहेर धावणाऱ्या इंद्रियांना मागे वळवून परमार्थामधील शौर्य त्यांनी दाखवले. मागे परतली तो बळी, शूर एक भूमंडळी. त्यांनी मनाला शुद्ध करून विकारांच्यावर ताबा मिळवून भगवंताच्या नामाचा अंतःकरणापासून जप करण्यावर भर दिला. कारण कोणत्याही कामातील यशासाठी भगवंताचे सहाय्य असल्याशिवाय भागत नाही आणि त्यासाठी नाम घेऊन त्याच्यापुढे नम्र होणे, आर्ततेने त्याची करुणा भाकणे तुकाराम आवश्यक मानत. चित्त शुद्धीसाठी सुद्धा नाम आवश्यक मानत आणि त्यामुळे अखंड नामस्मरण सुरू केले. नामाच्या ठिकाणी समरसता प्राप्त झाल्यावर निष्ठा वाढत गेली, वृत्ती तन्मय होत गेली. नामाचा विलक्षण ओढा आणि छंद लागल्याशिवाय भगवंताचे प्रेम अनुभवास कसे येईल बरं, असाच विचार मनात येऊन नामाशिवाय काहीही श्रेष्ठ नाही असे ते बजावतात.
ते म्हणतात, एका नामाशिवाय मी दुसरे काहीही जाणत नाही. नामच माझे तप, नामच माझे दान, नामच हे तीर्थ, नाम हेच व्रत, नाम हाच धर्म आणि नाम हेच माझे कर्म. नित्य नियमाने मनापासून घेतलेले तुझे नाम हेच माझे सुकृत होय. अज्ञानामुळे सत्य लोपले होते, आता पुण्याईने सत्य कळले. तुझे नाम हेच अनुष्ठान. माझे कुळाचार, कुळधर्म, यज्ञ, योग, जप, ध्यान हे सगळं म्हणजे भगवंताचंच नाम आहे. शेवटी तुकाराम महाराज नाम असले की आचार, विचार, निर्धार त्यातच आले असं सांगून अन्य कशाचीही गरज नाही असंच सांगतात. तुका म्हणे दुजे सांगायासी नाही, नामे विण काही धनवित्त. नाम मुखी असले की धनवित्ताची तरी काय मातब्बरी. थोडक्यात तुकाराम महाराज साधकानेही खाता पिता उठता बसता सर्व व्यवहारांच्या वेळेला भगवंताचे नामस्मरण केले, ईश्वर चिंतन केले तर परमार्थ आणखीन वेगळा कोणता असंही ते विचारतात. वरील अभंगाद्वारे साधकांना त्यांनी नाम हेच सर्व दृष्टीने तारणार आहे असं म्हटलं आहे. तुकाराम महाराज असंही म्हणतात, आता हेची काम करू विठ्ठल हृदयात धरू. धन्यवाद. मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.